नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा, आपल्या महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात, मग त्यातल्या बऱ्याचशा साड्या त्यांच्या जुन्या असतात. जुन्या म्हणजे की आता भरपूर महिला अशा असतात की ज्या ज्यांची लग्न होऊन दहा बारा वीस वर्ष झालेली असते, मग त्यांच्या लग्नामध्ये देखील त्यांनी भरपूर छान छान साड्या घेतलेल्या असतात. परंतु ह्या साड्यांवरचे जे ब्लाऊज आहे ते काही कालांतराने आपली तब्येत वाढते किंवा कमी होते, मग त्यामुळे ते ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसत नाही. मग अशा वेळेस आपण त्या साड्यासुद्धा जास्त वापरत नाही. तर आजपासून असं अजिबात करायचं नाही, कारण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. अगदी दोन मिनिटाचं काम आहे. कितीही छोटा तुमचा जर ब्लाऊज असेल आणि तुम्हाला जर तो बसत नसेल तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने त्याला परफेक्ट आपल्याला कसं बसवता येईल ते या ठिकाणी बघणार आहोत. ते पण अगदी सोपी पद्धत आहे, फक्त दोन मिनिटाचं काम आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण ही ट्रिक्स तुमच्या भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला कामी येणारी आहे. त्यामुळे एकदा ट्रिक नक्की बघा, कारण सर्वांचाच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला जर ब्लाऊज जो ब्लाऊज आहे त्याच्या कितीही टिपा उसवल्या तरीही जर ब्लाऊज परफेक्ट बसत नसेल, मोठा होत असेल, सॉरी छोटा होत असेल, परफेक्ट येत नसेल, कारण कालांतराने आपली तब्येतही वाढत जाते, तर अशा वेळेस आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या ब्लाऊजला मोठं करणार आहोत, ते पण न टेलरकडे जाता किंवा न काही जास्त मेहनत घेता. तर बघा, मी या ठिकाणी जो माझा ब्लाऊज आहे तो एक जुना ब्लाऊज मी तुम्हाला कट करून दाख म्हणजे याला परफेक्ट करून दाखवत आहे. जो दुसरा पैठणीवरचा ब्लाऊज आहे तो तर मला परफेक्ट बसतो, त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी दुसरा ब्लाऊज याला दाखवत आहे. आता बघा, मी या ठिकाणी सुरुवातीला ब्लॅक कलरचा ब्लाऊज घेतला होता, परंतु त्यावरती मला ते व्यवस्थित तुम कुठे कट करते किंवा कुठे शिवते हे तुम्हाला व्यवस्थित सांगता आलं नसतं, म्हणून मी या ठिकाणी कलरफुल ब्लाऊज घेतलेला आहे ज्याचा की पिंक कलर आहे आणि मी माझ्या हा वापरातला ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करते, कट करून दाखवत आहे, जेणेकरून आता तरी तुम्हाला विश्वास बसला असेल की कुणीही असं रिकामा आपला ब्लाऊज वाया घालवत नाही, चांगला ब्लाऊज याचा याचा नक्की आपल्याला फायदा होणार आहे, म्हणूनच मी याला कट केलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आता जो खालचा जो भाग आहे, पट्टी जी असते आपली पाठीमागच्या साईडची कमरेच्या वरची, तो भाग व्यवस्थित अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुमच्या ब्लाऊजमध्ये एखादा कॉन्ट्रास्ट कलर असेल, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला मॅचिंग असा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. कपडा घेताना मी या ठिकाणी जी लेगिन्स असते त्या लेगिन्सचाच या ठिकाणी भाग घेतलेला आहे, जेणेकरून जी स्ट्रेचेबल कपडा घेतलेला आहे, जी लेगिन्स जुनी झालेली होती मग तिचाच एक मी ब्ल्यू कलरचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, जेणेकरून पिंकवरती जरा तो व्यवस्थित मॅच होईल म्हणून. तर बघा, तुम्ही तुमच्याकडे जर लेगिन्स नसेल तर तुम्ही या ठिकाणी जो टी शर्ट वगैरे जो असतो मुलांचा तो सुद्धा वापरला तरीही चालेल किंवा कलरफुल एखादा बनियन असेल ते सुद्धा वापरलं तरीही चालेल. आपल्या ब्लाऊजला जो कुठला कपडा मॅच होतोय तो कपडा या ठिकाणी वापरायचा आहे. जर स्ट्रेचेबल नसेल तर साधा जरी वापरला, फक्त साईज जी आहे, पट्टीची साईज जी आहे ती मोठी ठेवायची, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित परफेक्ट बसेल. तर बघा मी या ठिकाणी अशा वेगवेगळ्या पट्ट्या कट करून घेत आहे. सुरुवातीला मी तीनच पट्ट्या कट करणार होती, परंतु म्हटलं की आता ज्या ज्या बायकांची लग्न होऊन दहा वीस वर्ष झालेले आहे, मग त्या बायका थोड्याशा एजेड असतात, मग त्यांना काय वाटतं की जास्त असं ओपन ओपन वा ठेवलेलं वाट अजिबात आवडत नसतं. मग त्यांच्यासाठी मी या ठिकाणी चार पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे, जेणेकरून त्यांना दिसायला ते व्यवस्थित दिसेल. तीन तुम्हाला तीन लावायच्या असेल तर तीनही लावू शकतात आणि अशा जवळजवळ जर तुम्ही पट्ट्या ठेवल्या तर ते दिसायला अगदी पॅक दिसतं, म्हणजे काही ओपन असं एखादा भाग काही ओपन दिसत नाही. म्हणून मी या ठिकाणी चार पट्ट्या अशा कट करून घेतलेल्या आहे, ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने. आता व्यवस्थितरित्या याला मी शिवून घेतलेला आहे खालच्या साईडने आणि बघू शकतात आपला या ठिकाणी ब्लाऊज जो आहे तो रेडी झालेला आहे. हो मित्रांनो, तुमचा तुम्हालासुद्धा विश्वास बसला नसेल की एवढ्या पटकन आपण ब्लाऊजला कसं काय मोठं केलं, तर या ठिकाणी आपला ब्लाऊज मोठा झालेला आहे. आता तुम्ही याला जेव्हा घालशाल त्यावेळी तुमच्या साईजनुसार जी पाठीमागची पट्टी आहे ती अगदी आरामात स्ट्रेच होते आणि तुमच्या साईजनुसार अगदी परफेक्ट बसते देखील. आणि हो, चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा आणि हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बघा जसं तुम्ही याला घालाल तसं हे स्ट्रेच होतं आणि तुमच्या साईजनुसार अगदी परफेक्ट ब्लाऊज बसतो. नक्की ट्राय करून बघा आणि मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक देखील नक्की करा आणि मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आता तुम्ही ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या मोठ्या साईजच्या देखील बनवू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला बनवू शकतात. मी फक्त तुम्हाला एक आयडिया सुचवली आहे, या पद्धतीने तुम्ही तुमचा जो छोटा झालेला ब्लाऊज मोठा करू शकतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.